केंद्रीय मंत्री एच डी कुमारस्वामी यांची अंकोला दुर्घटनास्थळाला भेट, अधिकारी स्थानिकांशी चर्चा. मदत कार्यात राजकारण नको, केंद्राकडून मदत आणू, राज्यानेही आपली भूमिका पार पाडावी, कुमारस्वामींचा पत्रकारांशी संवाद. बावीस जुलैपासून राज्यातील दोनशे पन्नास अंगणवाडी केंद्रात एल के जी यू के जी वर्ग करणार सुरू, मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची बेंगळुरात माहिती. अनमोडनंतर आता बेळगाव चोर्ला रस्त्यावरील जांबोटी बेळगाव मार्गावर अवजड वाहतुकीस बंदी. कुसमळी मलप्रभा नदीवरील ब्रिटिशकालीन ब्रिज कमजोर, बेळगाव डीसीपीचा निर्णय. अंकोला दरड दुर्घटना ठिकाणी रविवारी मुख्यमंत्री सिद्धरामय्या, प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष आर व्ही देशपांडे, भाजपचे कर्नाटक प्रदेश अध्यक्ष विजयेंद्र देणार भेट, अधिकारी स्थानिकाशी साधणार संवाद. रामनगर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघामार्फत गुरुपौर्णिमा उत्सव. देश देव धर्माच्या रक्षणाचे धडे लहानपणापासूनच दिल्यास धर्म वाचेल, ज्येष्ठ सेवेकरी भालचंद्र गडकर यांचे मत.